रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, झुला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र.
बेवणुर ता.जत जि.सांगली येथे विजेच्या शॉर्ट सर्किटने डाळिंब बागाचे लाखो रुपयेचे नुकसान, ठिबक सिंचन शेती साहित्य जळाले. बेवणूर तालुका जत जिल्हा सांगली येथे शेतातून विद्युत वाहिनीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन डाळिंब बागेसह ऊस, ठिबक सिंचन व संच व शेती साहित्याचे लाखो रुपयेचे नुकसान झाले असून शॉर्ट सर्किटने हे नुकसान झाले आहे. ही घटना शनिवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली असून याची गंभीर दखल घेऊन या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. बेवणूर येथे दुपारी तीन वाजता शनिवारी विद्युत वाहिन्यामध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने तुकाराम रामहरी नाईक यांच्या शेतातील दीड एकर ऊस व एक एकर डाळिंबाची बाग होरपळून खाक झाली. गतवर्षीसुद्धा अशाच प्रकारचे नुकसान झाले होते. याबाबत महावितरणने पंचनामा केला होता, पण कोणत्याही प्रकारची अद्याप मदत मिळालेली नाही. डाळिंबाची बाग व तीन महिन्याच्या खोडवा ऊसाचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या शेतकऱ्याला मदत मिळावी अशी मागणी या परिसरातील अनेक नागरिकांनी केली आहे. शॉर्ट सर्किटमुळे अशा प्रकारचे नुकसान मोठ्या प्रमाणात या परिसरात होत आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी. या आगीमुळे दुसरे शेतकरी भोसेश्वर कुंभार चोरमुले यांचेही मोठे नुकसान झाले आहे. या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.